आम्ही आपल्या ज्ञानाला विसरलो, मला काय कळना म्हणायला लागलो म्हणून अज्ञानाची सिद्धी झाली. असलेल्या सुखाला विसरलो आणि नको त्या सुखाच्या पाठीमागे लागलो म्हणून आपल्याला सुखाची स्मृती झाली महाराज. नाहीतर आहे ते सुख विसरलो आणि नको त्या पळतेल्या सुखाच्या पाठीमागे लागलोय आणि त्यातच रमून बसलोय. कारण का बायको जरा चांगली बोलली, पोर जरा चांगली बोलली की आमच्यासारखा भाग्यवान कोणच नाही म्हणतात. हा होय की नाही? अरे तुझं भाग्य तो इथं आहे, तिथं कुठलं भाग्य आहे? आज तुला मा मानतील बी दोरी चढ का म्हणती माझा माझा मानी ती लहान थोर मावळली इंद्रिय आला बागुल बुवा, तीच बागुल बुवाला आमच्यात. आता गुरुजी माहिती आहे आपल्याला किती बायका आपल्याला आपली पूजा करतात. हा अजून तुमची पूजा करतील, तुम्हाला पेन्शी बिन्शील असेल काहीतरी म्हणूया ते. <laughs> असून दे, मानून द्या, पूजा करून द्या तुमची, पण ती खरी पूजा नाही महाराज. खरी पूजा नाही, ती अधोगती आहे. अरे अधोगती आहे, अरे अधोगती आहे ती महाराज.
पेन्सिलला महत्व आहे, आम्हाला नाही.
<laughs> हा ते बंद होऊन देत मग कळेल महाराज. कळील अंतकाळी प्राण प्रयाणाची वेळी राती निराळी रांडा पोरे म्हटले महाराज. काय नामदेवरांनी सुंदर महाराज अभंग लिहिले आहे बघा. सगळ्या संतांनी सांगितले बघ, पण ऐकत नाही आपण. आणि ऐकत नाही म्हणून आपण आपल्या स्वतःच्या स्वरूपाला विसरलो, स्वतःच्या ज्ञानाला विसरलो, स्वतःच्या सुखाला विसरलो आणि नको तिथं महाराज सुखाची कल्पना करून हा जन्म फुकट गेला महाराज. कारण का मनुष्य जन्माचं जे तुम्हाला करता येतं नाही ते काय थोडी स्वान सुकरे बापुडी म्हटले महाराज. मनुष्य जन्म जो दिलाय तुम्हाला संसार वाढवायसाठी नाही, संसाराचा ना निराश करण्यासाठी, बाद करण्यासाठी महाराज, संसारातनं निघण्यासाठी केलेला आहे, काडकायसाठी महाराज नाही महाराज. संसार मोठा फास आहे महाराज. आणि एकदा इथं फटका बसला, मनुष्य देह गेला की तुमचा विचार संपला महाराज. वेग जागा करायचा असेल तर याच देहात याच देही याच डोळा. हो, एवढं भगवंतानं आपल्याला महाराज महान मोठं हे दिलेलं आहे महाराज भांडवल, पण आपण कुठंतरी त्याचं मात्र केलंय आणि मग कळना झालंय काहीतरी घरातली आता काय बघित नाही, चढ बोलत नाहीत, जाऊन बसया म्हणते देवळाकडे देवदेव करीत महाराज. काय ऐकायला येत नाही, येऊन बसलं तर काहीतरी आणि पाठीमागं उच्चापदे केलेल्या त्या असत्यात त्यासारख्या टोची देत असतात महाराज. कुठं काय लक्ष देते महाराज. गुरुजी म्हणायचे तर तरणा भाग्यवान परमार्थ.